Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत.
नंदुरबार प्रतिनिधी जुनेद खान. आज सोमवारी नंदुरबार शहरात ईदचा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. या शुभप्रसंगी शहरातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी ईदगाह येथे एकत्र येऊन इस्लामिक पद्धतीने नमाज अदा केली. नमाज पूर्ण झाल्यानंतर सर्वांनी एकमेकांना गळाभेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. या सणाने सौहार्द आणि प्रेमाचा संदेश सर्वत्र पसरवला. ईदच्या निमित्ताने नंदुरबार शहरात आनंदाचे आणि बंधुभावाचे वातावरण पाहायला मिळाले. नमाज अदा करताना दिसून आलेली शांतता आणि एकतेने हा उत्सव आणखीनच खास बनला. लोकांनी नवीन कपडे परिधान करून घरोघरी विविध स्वादिष्ट पदार्थाचा आस्वाद घेतला. तसेच कुटुंबीय, मित्र, नातेवाईक आणि ओळखीच्या व्यक्तींशी भेटीगाठी घेऊन परस्परांमधील आपुलकी वाढवली. हा उत्सव सर्व समुदायासाठी एकतेचे प्रतीक ठरला. नंदुरबारातील ईद सणाच्या या उत्साहपूर्ण वातावरणाने शहरात सकारात्मक ऊर्जा निर्माण केली आहे. अशा प्रकारे सौहार्द आणि आनंदाने भरलेल्या या सणाची सांगता मोठ्या थाटामाटात झाली. ईदगाह येथील जिल्हाधिकारी मनीषा खत्री मॅडम, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्ता एस, नगरपालिका मुख्याधिकारी राहुल वाघ, खासदार गोवाल पाडवी, आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगरसेवक व सर्व सन्माननीय समाजसेवकांकडून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.